शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत सोयाबीनच्या प्लॉटमध्ये आणि सोयाबीनमध्ये आता ही शेवटची फवारणी आपल्याला करायची आहे. तर आता कुठली करायची? तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता वेगवेगळे शेतकरी वेगवेगळ्या प्रकारे करतात, पण आता जी वेळ आहे ही इमामेक्टिनची नाही, परंतु ही वेळ आहे कोराजनची. पण आता इथे एका शेतकऱ्यानं काय केलेलं आहे तर बघा, इथं आशिटामापराईड आवश्यक होतं, कारण आशिटामापराईड घेणं भाग होतं, कारण पांढऱ्या माशीचा इथं प्रादुर्भाव दिसत आहे. पोटॅश शेंगवाढीसाठी म्हणजे जाड होण्यासाठी, आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्यानंतर स्टिकर घेतलं आणि इथे इमामेक्टिन घेतलं, बघू शकता आपण. तर इमामेक्टिनऐवजी कोराजन घेतलं तरी चाललं असतं, कारण आता कोराजनचीच सध्या जी आहे तर कोराजन आवश्यक आहे, तर त्यासाठी कोराजन पाहिजे होतं. पण ही औषधी चांगली आहे, फक्त हे इमामेक्टिनपेक्षा कोराजन घ्यायला लागत होतं. बाकी पोटॅश शेंगीची जाडी वाढण्यासाठी आणि इथं जी आहे पांढऱ्या माशीसाठी आशिटामापराईड, आणि या सर्वांचं मिक्स केलं इथं बकेटमध्ये आणि मिक्स करून आपण हे फवारणीसाठी घेतलेलं आहे. तर 20 ग्राम घेतलं आपण प्रतिपंप 20%वालं आशिटामापराईड. त्याच्यानंतर घेतलं आपण इथं पोटॅश घेतलेलं आहे, तर 50 ग्राम घेतलेलं आहे पोटॅश. आणि हे जे इमामॅक्टिन आहे तर हे इमामॅक्टिनसुद्धा याच्यामध्ये दुसरे एक घटक आहे नोआलुआन म्हणून लुरॉन, तर ते सुद्धा आहे, त्याच्यामुळं हे 50 मिली घेतलेलं आहे. तर त्यात हे दोन घटक आहे, इमामॅक्टिन प्लस नोआलुरान 5%वालं. इमामॅक्टिन कमी आहे 0.9 WWSC. तर अशा प्रकारे घेतलेलं आहे. त्या एक कोराजन आपल्याला आवश्यक होतं, तर अशा प्रकारे घेतलं आणि आपल्याला 15 लिटर पाण्यात टाकून इथं फवारणी चालू आहे. तर आता बघूया आपण सोयाबीन कसं आहे ते. तर फवारणी चालू आहे आपली, त्या साईडला गेलेला आहे आपला पंप, बघू शकता आपण. अशा प्रकारे 3 छिद्राचं नोजल आहे, आपण बघू शकता. आणि माल जो आहे हा कशा प्रकारे बघू शकता, पेरणीचा आहे, अशा प्रकारे माल आहे. हे बघा पूर्ण पेरलेला आहे बघा, अशा प्रकारे थोडंसं अंतर इथं दाट झालेलं आहे. आणि आळीचं प्रमाण बघा कशा प्रकारे आहे, हे बघा लष्करी आळी भरपूर प्रमाणात आहे लष्करी आळी. आणि लष्करी आळीमुळे कसं पानाचं छिद्र आपल्याला इथं जाणवत आहे, तर हे पूर्ण पानाचे छिद्र आहे हे लष्करी आळीमुळे झाले आहे. तर या आळीसाठी फक्त कोराजनच आपल्याला काम करू शकते, बाकी करतात काम पण एवढ्या प्रमाणात नाही, कारण लष्करी आळीचं प्रमाण बघा भरपूर प्रमाण आपल्याला इथं दिसत आहे. ते पूर्ण पानं कातरली दिसत आहे आपल्याला. तर इथं आपल्याला कोराजन आवश्यक होतं, पण यांनी इमामेक्टिन घेतलेलं आहे. पण तरीही बघूया रिझल्ट कसे आहेत, नंतर पुन्हा फवारणी करण्याची शक्यता होऊ शकते. परंतु माल परिपूर्ण भरलेला आहे, बघा कशा प्रकारे दाणे आपण बघू, दाणे कसे भरले ते. तर आपण कशा प्रकारे माल भरला बघूया. शेंगाचा माल एकदम जबरदस्त माल भरला आहे.
हे बघा, एकदम असा जबरदस्त माल भरला आहे. अजून 10 दिवसामध्ये परिपूर्ण आपला माल इथं भरून जाईल. तर व्हरायटी आहे बलदेव 47, 1.5 फुटानं पेरलेली आहे. बघू शकता आपण, एकदम स्वच्छ आहे. परंतु फवारणीची हयगय झाल्यामुळे शेतकऱ्याची इथं छिद्र आपल्याला दिसत आहेत आणि या छिद्र पडणं हे आळीमुळेच आहे. आणि सर्व छिद्र हे पडले, ते पानं कातरले, त्याच्यामुळं काय आहे, पानामध्ये जे NPKचं प्रमाण आहे हे आपल्या पिकाला भेटत नाही. आपल्या पिकाला पाहिजे तेवढं पानामधलं जे NPKचं प्रमाण आहे, मायक्रोन्युट्रियंट्स आहे, सर्व पानामध्ये आपल्याला असते. आपलं अन्नद्रव्य ती पानामधून शेंगामध्ये येते आणि शेंगामध्ये आल्यानंतर शेंग आपली भरते, तर ते चांगल्या प्रकारे भरत नाही, वेडीवाकडी भरते. तर त्यासाठी पानं कातरू देऊ नका. पाहिजे तसं अळीचं पण अळी मारण्याचं कीटकनाशक घ्या, रसशोषक किडीचं घ्या, अजिटामाप्राईड, कोराजन घ्या आणि इथं फवारणी आपल्या चालू द्या. तर बघू आपण अळी कशा प्रकारे मरत आहे. आपण बघा, हे बघा, अळ्या मरून पडल्या. हे बघा, अशा प्रकारे अळ्या मरून पडल्या आहेत. कारण इमामेक्टिनचं कसं असते, त्याच्या अंगावर पडलं की किंवा जवळपास पडलं तरी मरून जाते, परंतु ज्या बुडातल्या अळ्या आहेत त्या लवकर मरत नाहीत. तर त्यासाठी आपला कोराजन सर्वात महत्त्वाचं आणि आवश्यक होतं. तर त्यासाठी अळ्या पण मरत आहे. तर बघा, अशा प्रकारे पेरीव आहे हे आणि पेरल्यामुळं इथं थोडंसं 25 किलो दाट झालं. हे आपल्याला 20 किलोचं लागत होतं, परंतु दाट पेरलं तरी काही होत नाही. संख्या वाढली, परंतु संख्या वाढली तरी इथं फायदाच आहे, लागवडीचं नाही, पेरणीचं आहे, परंतु माल चांगल्या प्रकारे भरलेला आहे. बघू शकता, अजून 10 दिवसात पूर्ण भरून जाईल. शेंड्या शेंड्याला फक्त 4-4 दाण्याच्या शेंगा आहे. बघू शकता, हे बघा, 4 दाण्याच्या शेंगा आहेत शेंड्याला, बाकी सर्व 3-3 दाण्याच्या शेंगा आहेत. तर अशा प्रकारे लष्करी अळीचं अतिक्रमण भरपूर दिसते, पण या पूर्ण प्लॉट जागेवर येण्याची शक्यता आहे.